टक्के सवलत मिळते. पण याचे लाभार्थी नेमके कोण आहेत हे जर तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ज्यामुळे जर तुम्ही पात्र असाल तर एस टीचा फ्री प्रवास तुम्हाला सुद्धा करता येणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजेच या प्रकारचे महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला बघता येतील. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून समाजातील तीस वेगवेगळ्या सामाजिक घटकांना प्रवास भाड्यामध्ये सवलती दिल्या जातात. त्यापैकी शंभर टक्के सवलत कोणाला मिळते आणि कोणकोणत्या बसेसमधून हा मोफत प्रवास करता येतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. व्यक्ती स्वातंत्र्य सैनिक असेल तर त्या व्यक्तीला आणि त्यांच्यासोबत आणखी एका व्यक्तीला किंवा साथीदाराला साध्या, निमाराम, आराम व वातानुकूलित म्हणजेच एसी बसमधून मोफत प्रवास करता येतो. यांना एकही रुपया प्रवासासाठी खर्च करावा लागत नाही. परंतु प्रवासाची मर्यादा प्रति लाभार्थी चार हजार रुपये किंवा जास्तीत जास्त आठ हजार किलोमीटर पर्यंत दिली जाते. याचा अर्थ चार हजार रुपयांपर्यंतचे प्रवास भाडे किंवा आठ हजार रुपयांपर्यंतचा प्रवास या अंतर्गत मोफत करता येतो. जर व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त असेल तर त्यांना व त्यांच्यासोबत एका साथीदाराला एस टीच्या साध्या बसमध्ये, निम आराम आणि आराम या प्रकारच्या बसेसमध्ये संपूर्ण वर्षभर मोफत प्रवास करता येतो. इथे सुद्धा प्रति लाभार्थी चार हजार रुपये किंवा आठ हजार किलोमीटर पर्यंतचा मोफत प्रवास करता येतो. तसेच ग्रामीण भागातील अहिल्याबाई होळकर योजनेप्रमाणे इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना एस टीच्या साध्या बसमध्ये मोफत प्रवास करता येतो. पण यासाठी पैशांची किंवा किलोमीटरची मर्यादा नसून फक्त विद्यार्थिनी पाचवी ते बारावी पर्यंत शिकणाऱ्या असाव्या अशी अट घालण्यात आलेली आहे. आता जर व्यक्ती शासन अधिस्वीकृतीधारक म्हणजेच सरकार अधिकृत पत्रकार असेल तर त्यांना महामंडळाच्या शिवशाही एसी बसमध्ये आठ हजार किलोमीटर पर्यंतचा मोफत प्रवास करण्याची सवलत देण्यात आली आहे. सोबतच त्यांना साध्या बसमध्ये आणि निम आराम बसमध्ये सुद्धा प्रवास करता येतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की राज्यातील पंच्याहत्तर वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा एसटीच्या साध्या, निम आराम, आराम, वातानुकूलित, शिवशाही आसनी किंवा शयनयान यापैकी कोणत्याही बसमध्ये मोफत प्रवास करता येतो. मित्रांनो, फक्त ज्येष्ठ नागरिकांनाच वयाची अट घालण्यात आलेली आहे. याचबरोबर विद्यार्थी जेवणाचे डबे पोहोचवणाऱ्यांना सुद्धा एसटीच्या साध्या बसमधून मोफत प्रवास करता येतो. जर व्यक्ती अर्जुन द्रोणाचार्य, दादोजी कोंडदेव व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू असेल तर त्यांना साध्या बसमध्ये, निम आराम, आराम व वातानुकूलित बसमध्ये मोफत प्रवास करता येतो. हा प्रवास दोन हजार रुपयांपर्यंत करता येऊ शकतो. थोडक्यात दोन हजार रुपयांपर्यंतचे प्रवास भाडे त्यांना माफ असेल.
अशी व्यक्ती ज्यांना आदिवासी पुरस्कार मिळालेला आहे तर त्यांना व त्यांच्यासोबत एका व्यक्तीला संपूर्ण वर्षभर एस टीच्या साध्या, निमाराम आणि आराम या प्रकारच्या बसेसमध्ये मोफत प्रवास करता येतो. इथे प्रवासाची मर्यादा एक हजार रुपयांपर्यंतची आहे. ज्या व्यक्तींना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाला असेल त्यांना व त्यांच्या एका साथीदाराला वर्षभर साध्या बसने, निम आराम बसने आणि आराम बसने मोफत प्रवास करता येतो. म्हणजे प्रवास भाड्यावर शंभर टक्के सवलत मिळते. इथे प्रवासाची मर्यादा वर्षभरात चार हजार रुपये किंवा आठ हजार किलोमीटर पर्यंतची आहे. त्याचप्रमाणे पंढरपूरच्या आषाढी किंवा कार्तिकी एकादशीला ज्या वारकरी दाम्पत्याला शासकीय पूजेचा मान मिळाला असेल त्यांना फक्त एका वर्षासाठी साध्या आणि निम आराम बसमध्ये मोफत प्रवासाची सवलत आहे. ही मोफत सवलत तेरा हजार चारशे सत्तर रुपयांपर्यंतच्या मर्यादेत असेल. म्हणजेच यानंतर त्यांना प्रवास भाडे आकारले जाऊ शकते. तसेच विधानमंडळ सदस्य व त्यांचे एक साथीदार आणि माजी विधानमंडळ सदस्य व त्यांचे एक साथीदार यांना सुद्धा एसटीच्या साध्या, निमाराम, आराम, वातानुकूलित, शिवशाही या प्रकारच्या बसेसमध्ये संपूर्ण वर्षभर मोफत प्रवास करता येतो. अशा नागरिकांसाठी पैशांची किंवा किलोमीटर्सची कोणतीही मर्यादा लावण्यात आलेली नाही. ज्या व्यक्तींना अपंग गुणवंत कामगार पुरस्कार मिळाला असेल त्यांना व त्यांचे साथीदार यांना साध्या आणि निमाराम बसमध्ये अकरा हजार रुपयांपर्यंतच्या प्रवास भाड्यावर शंभर टक्के सवलत मिळते. म्हणजे त्यांना या मर्यादेपर्यंत मोफत प्रवास करता येतो. मित्रांनो, या सर्व नागरिकांसोबतच महामंडळाने रुग्णांसाठी सुद्धा शंभर टक्के सवलत जाहीर केलेली आहे. जसे सिकल सेल रुग्ण तो जेव्हा कधीही प्रवास करत असेल तर प्रत्येक प्रवासामध्ये एकशे पन्नास किलोमीटर पर्यंतचा त्याचा प्रवास हा मोफत असणार आहे. त्यापुढील अंतराच्या प्रवासासाठी त्या रुग्णाला प्रवास भाडे आकारले जाईल. एच I V रुग्णाला ही मर्यादा प्रत्येक प्रवासासाठी पन्नास किलोमीटर पर्यंत मोफत असेल. रुग्ण डायलिसिससाठी प्रवास करत असेल तर प्रति प्रवास शंभर किलोमीटर पर्यंतचा प्रवास मोफत असेल आणि हिमोफेलिया रुग्णासाठी ही मर्यादा प्रति प्रवास एकशे पन्नास किलोमीटर पर्यंतची असेल. या सर्व रुग्णांना एसटीच्या साध्या आणि निम आराम बसेसमध्ये या सर्व सवलतींचा लाभ घेता येईल. यानंतर जर व्यक्तीला राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार मिळालेला असेल तर त्यांनाही एसटीच्या साध्या, निमाराम व आराम प्रकारच्या बसेसमध्ये मोफत प्रवास करता येतो. इथे प्रवासाची मर्यादा दोन हजार रुपये किंवा एक हजार किलोमीटर पर्यंतची निश्चित करण्यात आलेली आहे. आणि असे नागरिक जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजना या अंतर्गत लाभार्थी असतील त्यांना सुद्धा साध्या, निमाराम, आराम व शिवशाही बसमधून मोफत प्रवास करता येतो.
मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडतात की फक्त ज्येष्ठ नागरिकांना किंवा महिलांनाच सवलती मिळतात, पण महामंडळाने समाजातील या अठरा विविध घटकांनाही मोफत प्रवासाची सवलत जाहीर केलेली आहे. आता या सवलतींबाबत माहिती असेल तरच संबंधितांना त्याचा लाभ घेता येतो. म्हणून मी विनंती करेल की तुम्ही हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय.
वर्षातच प्रवाशांना दरवाढीचा जो झटका दिला त्यातून सावरतच नाही तोपर्यंत एस टीची जी चार आणि सात दिवसांची ट्रॅव्हल ॲज you like म्हणजे आवडेल तेथे प्रवास ही जी योजना होती त्या पासाचे दरसुद्धा आता त्यांनी वाढवलेला आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं परिपत्रक आज दिनांक तीस रोजी हे आपल्या सर्वांना मिळालेलं आहे आणि त्यामुळे सोशल मीडियावरती या परिपत्रकाची जोरदार चर्चा होती की इतकी या पासाचे जे दर आहेत इतके दरवाढ कसे झाले. त्यामुळे म्हटलं या विषयावरती एक वेगळा व्हिडिओ बनावा. किती नेमकी भाडेवाढ वाढली, मागचं जे परिपत्रक जे होतं या आधीचं दर वाढलेलं या पासाचं ते नेमकं किती होतं, त्याच्या कित्येक पटीमध्ये हे पासाचे दर वाढलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य जे प्रवासी असते ज्यांच्यासाठी हा जो पास असतो हा खूप महत्त्वाचा असतो फिरण्यासाठी, ऑल ओव्हर महाराष्ट्र हा पास चालू शकतो. या पासाचे दर नेमके किती वाढलेले आहेत आणि यामध्ये नेमके काय बदल झालेले आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एस टीची सोपी गोष्ट. मित्रांनो, आपण सर्वांना माहितच असेल की एस टी महामंडळाची चार आणि सात दिवसाची आवडेल तेथे प्रवास या योजनेचा एक पास असतो आणि हा जर का पास आपण चार किंवा सात दिवसांचा काढला तर एस टी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथे जाते, शिवाय महाराष्ट्राच्या बाहेर एस टी जिथे जाते तिथे आपण प्रवास करू शकतो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून ही जी योजना आहे ही योजना महामंडळाने कार्यान्वित आणली होती आणि त्या योजनेच्या अंतर्गत एस टीने टप्प्याटप्प्याने या स्कीममध्ये बदल केले. अर्थातच जशी एस टीची तिकीट दरामध्ये भाडेवाढ होते त्याचाच इम्पॅक्ट या पासवरती पण होतो आणि आता सुद्धा झालेलाच आहे. आपल्याला माहित आहे की पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एस टीने आपल्या तिकीट दरामध्ये पंधरा टक्के ही मोठी भाडेवाढ केली आणि त्याचाच फटका आता या चार आणि सात दिवसाच्या पासावरती पण बसलेला आहे. एकदा आपण ह्या पासाचे जे जुने दर आहेत ते जुने दर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येतं की दोन हजार एकवीस बावीसला जी भाडेवाढ झाली होती आणि त्या भाडेवाढीचा जे परिणाम आहे हे चार आणि सात दिवसाच्या पासावरती पण झालं होतं. आणि तेव्हा एस टीने या पासामध्ये दोन महत्त्वपूर्ण बदल केले होते की गर्दीचा हंगाम आणि कमी गर्दीचा हंगाम ही जी कॅटेगरी होती ही पूर्ण काढली होती आणि फक्त दोनच कॅटेगरीमध्ये हे पास ठेवले होते. एक म्हणजे साध्या बसचा पास आणि दुसरा म्हणजे शिवशाही पास. आता आंतरराज्य पास हा असायचा आणि नसायचा असे दोन कॅटेगरी होते, ती सुद्धा कॅटेगरी त्यांनी काढून टाकली होती. त्यामुळे इतका सोप्या पद्धतीने या पासाचं क्लासिफिकेशन झालं होतं, त्यामुळे पास देणाऱ्याला सुद्धा त्या काउंटरवरती सोपं पडायचं. आणि अर्थातच जेव्हा प्रवास करणारे जे प्रवासी असायचे, जेव्हा आपले कंडक्टर बांधवांना ते पास दाखवायचे तेव्हा त्यामध्ये प्रचंड खाडाखोड असायची, कन्फ्युजन असायची. त्यामुळे मागच्या वेळी जी सुसूत्रता या पासामध्ये आली ती खूप छान होती. आता यामध्ये आपण पाहू शकतो की चार आणि सात दिवसाचे हे जे दोन कॅटेगरी आहे ती कॅटेगरी तशीच ठेवली होती आणि त्यानंतर ज्याच्यामध्ये साधी बस असायची, हिरकणी बस असायची, शिवशाही बस, आंतरराज्य पास ही सर्व कॅटेगरी काढून त्यांनी फक्त दोनच कॅटेगरी ठेवली होती. ती म्हणजे साधी बस, त्यामध्ये रात्रसेवा, जलद सेवा आणि इंटरस्टेट असायची आणि दुसरी म्हणजे शिवशाही. आता यामध्ये जर का आपण पाहिलं तर चार आणि सात दिवसाचं जे प्रौढ आणि लहान मुलं ह्यांचं जर का आपण कंपॅरिझन केलं तर चार दिवसाचा पास हा साध्या बसचा अकराशे सत्तर आणि शिवशाहीचा पंधराशे वीस असायचा. तोच सात दिवसाचा पास हा दोन हजार चाळीस आणि तीन हजार तीस इतका असायचा. हे जर का आपण आता जी एकोणतीस तारखेची जी भाडेवाढ झाली या पासामध्ये त्यामध्ये जर का कंपॅरिझन आपण जर का केलं तर त्याच्यामध्ये त्यांनी आता नवीन आले ज्या ज्या ई बसेस आहेत, ई शिवाई बसेस आपण म्हणू शकतो, तर ती कॅटेगरी त्यांनी ॲड केली. कारण की बरेच जण या ई शिवाई बसला पास चालत नाही ही तक्रार करत होते. त्याचे पत्रव्यवहार सुद्धा मध्यवर्ती कार्यालयामध्ये अनेक जण प्रवासी करत होते. त्यामुळे आता यामध्ये तिसरी कॅटेगरी फक्त त्यांनी टाकली आहे, इतकंच त्यांनी ॲड ऑन केलं आहे. त्यामुळे आंतरराज्य जो पास आहे तो पास हा बाय डिफॉल्टच असणार आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकार असतील, ते म्हणजे साधी बस आणि शिवशाही बस आणि तिसरी कॅटेगरी असणार आहे ही बारा मीटर ई बस म्हणजे शिवाई बस. आता आपण जुने दर आणि नवीन दर जर का आपण कंपॅरिझन जर का केलं तर साधी बस जी आहे चार दिवसाची, तिला जो पास होता तो अकराशे सत्तरचा होता, तो आता अठराशे चौदा रुपयाचा झाला, म्हणजे तब्बल सहाशे चव्वेचाळीस रुपयांनी हा पास वाढलेला आहे. त्यानंतर तोच जर का पास आपण सात दिवसाचा पाहिला तर पूर्वी हा दोन हजार चाळीस रुपयाला असायचा, तो आता एकतीसशे एकाहत्तर रुपयाला झालेला, म्हणजे अकराशे एकतीस रुपयांनी याची वाढ झालेली आहे. आणि तोच जर का आपण शिवशाहीचा जर का पास पाहिला तर पंधराशे वीस रुपयाचा जो पास आधी होता तो पंचवीसशे तेहतीस रुपयाचा झालेला, म्हणजे एक हजार तेरा रुपयांनी वाढ झाली. तर सात दिवसाचा जो शिवशाहीचा पास हा तीन हजार तीस रुपयाचा असायचा, तो आता चार हजार चारशे एकोणतीस रुपयाचा झालेला, म्हणजे तेराशे नव्याण्णव म्हणजे चौदाशे रुपयांनी हा पास वाढलेला आहे. म्हणजे ही जी वाढ आहे ही वाढ खूप मोठी झालेली आहे. अर्थातच तिकिटाचे दर सुद्धा पंधरा टक्के वाढले असल्यामुळे त्या पटीत ह्यांनी भाडेवाढ केलेली आहे असं एस टीकडून सांगण्यात येतं. तरी सुद्धा ह्या पासने जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही जी भाडेवाढ आहे ती मोठीच आहे असं म्हणावं लागेल. आणि यामध्ये आता जर का तिसरी कॅटेगरी आपण जर का पाहिली तर ती ई शिवाय बसची आहे. त्याच्यामुळे ती जी कॅटेगरी जर का चार दिवसाची आपण पाहिली तर चार दिवसाचा आपण पास जर का ई शिवाय बसचा काढला आणि तो पास काढल्यानंतर आपल्याला एस टीच्या कोणत्याही बसमधून आपल्याला प्रवास करता येईल. तो भाग म्हणजे दोन हजार आठशे एकसष्ट रुपयाचा चार दिवसाचा पास असणार आहे. आणि तोच जर का कॅटेगरीचा पास जर का आपण सात दिवसांचा काढला तर तो पाच हजार तीन रुपयांचा असणार आहे. त्यामुळे ही जी भाडेवाढ आहे ही एस टीच्या जी तिकीट पंधरा टक्के जी भाडेवाढ झाली, कॅल्क्युलेशन असतं ते कॅल्क्युलेशन करूनच त्यांनी केलेलं आहे. तरी सोशल मीडियावरती आज जेव्हा ह्या पासाचं जेव्हा जो जी आर आहे जो परिपत्रक फिरत होतं त्यामुळे म्हटलं याविषयी व्हिडिओ बनवावा, कारण की ही भाडेवाढ मागच्या भाडेवाढीपेक्षा बऱ्यापैकी जास्त आहे. त्यामुळे ही जी योजना ही एस टी महामंडळाची स्वतःची योजना आहे, शासनाची योजना नाही, त्यामुळे ही याच्यामध्ये जे काही बदल करण्याचे जे अधिकार आहेत ते एस टी महामंडळाला आहे. अर्थातच ही योजना बंद करण्याचे अधिकार देखील महामंडळ आहे. ज्या अर्थी दहा टक्के तिकिटामध्ये सवलत असणारी जी कॅटकार्ड योजना होती महामंडळाने ती परवडत नाही, त्यामुळे बंद केली. अर्थातच ही योजना अशी बंद होऊ नये असं मला वाटतं. एक मन मला असं वाटतं की या पासाचे दर जरी वाढलेले असेल तरी पास काढणाऱ्यांची संख्या कमी होणार नाही, कारण की आपण जेव्हा चार आणि सात दिवसाचा जेव्हा प्लॅन करतो तेव्हा तिकिटाचे दर पाहता हा जो पास आहे हा पास परवडणाराच असतो, कारण पंधरा टक्के तिकीट दर वाढल्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये तुमचे तिकिटाचे जे रेट्स आहेत ते रेट्स वाढलेले आहेत. त्यामुळे येस, ह्या ज्या स्कीम आहेत या जे देवदर्शन करतात, पर्यटन करतात अशा लोकांसाठी खूप खूप महत्त्वपूर्ण असतात. जरी भाडेवाढ झालेली असली तरी हे पास बंद होऊ नये याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं मलापासून वाटतं. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा ह्याच पासाविषयी होता. पासाचे जे दर आहेत, जे दर वाढलेले आहेत, चार आणि सात दिवसाचा आवडेल तेथे प्रवास योजनेचा पास हा